कथेचं शीर्षक आहे मारुतराया. लेखक व्यंकटेश माडगूळकर. माणसाची श्रद्धा अंधश्रद्धा जेव्हा जीवावर बेतते त्याची काय परिणिती होते त्यावर मार्मिक भाष्य करणारी ही सुंदर कथा आहे. जून महिन्यातल्या ओल्या सकाळी गावात एक भला मोठा वानर आला. एकटाच. त्याचा गोतावळा त्याच्या मागे नव्हता. आमच्या भागात हा प्राणी अगदीच विरळा, त्यामुळंच सर्वांच्या कौतुकाचा, आदराचा. जवळजवळ 10-12 वर्षांनी तो गावात दिसला. कुठून आला कोण जाणे, पण आला तो शेपटीची चवरी मिरवीत. गाव मारुतीच्या देवळात शिरला, गाभाऱ्यात गेला आणि घटकाभरानं बाहेर येऊन शिखरावर बसला. लांब शेपटी हलवीत उन्हाला बसला.
हा विलक्षण प्रकार पांडुगुरवाच्या बायकोनं बघितला आणि पोरगी काखेला मारून ती बाहेर पडली. घोडं चरायला रानात गेलेल्या नवऱ्याला ही हकीकत सांगणं अगदी जरूर होतं, कारण मारुती गावात आला होता. देवळात जाऊन आला होता. देवळाजवळ असलेल्या शाळेत येण्यासाठी गावातली गुलाम पोरं पाटी दप्तर हलवीत आली आणि शाळेच्या पायरीवर येऊन बसली, कारण शाळा अद्याप उघडलीच नव्हती. मास्तरांचा चहा अद्याप व्हायचा होता. तारेवर चिमण्या बसाव्यात तशी ती पोरं पायरीवर दाटीवाटीनं बसली आणि आपल्या मिचमिच्या डोळ्यांनी नव्या सूर्याचा चमकदार प्रकाश बघू लागली. तेव्हा मारुतीच्या शिखरावर बसलेला तो नवखा प्राणी त्यांनी पाहिला. आनंद, आश्चर्य आणि भीती यांमुळं त्यांची मनं उडू लागली.
मग मुसलमानाचं धीट पोरं पुढं झालं. आपलं नकटं नाक खाजवीत ओरडलं, अरे वांढरा वांढरा हुप, तुझ्या शेंडीला शेरभर तूप. त्याची री सर्वांनीच ओढली. तेव्हा वानर आपलं काळं तोंड विचकून पोरांना भिडवू लागला, जागच्या जागी नाचू लागला. मग मुसलमानाच्या पोरानं धोंडा उचलला आणि नेमानं त्याच्या पाठीत बळकावला. त्या सरशी वानर हातभर उडाला, वेदनेनं कळवळला, ची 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 ओरडत पळाला आणि पिंपळाच्या शेंड्यावर जाऊन पानात दडला. पोरं खाली जमा झाली तेव्हा त्यांना दम देऊ लागला. त्यामुळं पोरं जास्तीच शेवली आणि भराभर धोंडे फेकू लागली. पण वानर फार उंच होता. धोंड्याची फेक त्याच्यापर्यंत पोहोचेना हे त्या धूर्त प्राण्याच्या ध्यानात आलं. पिंपळाची कोवळी पानं खात तो आरामात बसला.
दरम्यान ही बातमी पांडुगुरवाला मिळाली होती. तो घाईघाईनं घरी आला आणि टोपल्यातली कोरभर भाकरी घेऊन पिंपळाखाली गेला. धपाटे घालून त्यानं पोरं हुसकवून लावली, आरडाओरडा केला.
कुठं फेडाल र हे पाप? 12 घरची 12 जुमून आलाय आणि मारुती रायाला धोंड घालत बसलाय. त्यानं काय केलंय र तुमचं? गुरुवानं धुडकावली तेव्हा ती चावट पोरं गुरुवाला शिव्या घालीत आणि त्याची उंडग्या बायकोशी असलेली लफडी मोठमोठ्याने उच्चारित पळाली. हातातला भाकरीचा तुकडा वर करून पांडू वानराला बोलवू लागला, या या हनुमंता, हे घ्या. पण वानर पानेच खात बसला. त्यानं गुरुवाकडे बघितलं नाही. रानात जाता जाता ही मजा बघत उभे राहिलेल्या आबानानांनी गुरुवाला वेड्यात काढलं. हनुवटीला झोके देत म्हटलं, लेका पांडबा, आज वार कोणता? शनिवार नाना. अरे मग भाकरी कशी घेणार र तो मारुती राया? मग अरे फरार बिराळाचं काय आण गाढवा.
नाना वारकरी होते. मोठे भाविक होते. गावातली चार मंडळी जमवून ते भजन करीत. भजनाचा टाळ, मृदुंग इत्यादी सारा सरंजाम त्यांच्या घरी होता. रामजन्म, मारुतीजन्म असले समारंभ ते मोठ्या हौसेने करीत. म्हाताऱ्याच्या शब्दाला गावात चांगलाच मान होता. नानाचं हे बोलणं गुरवाला पटलं. धांदलीनं घरी जाऊन तो मुठभर शेंगदाणे घेऊन आला. ते दाखवून वानराला विनवू लागला.
देवा या, हे घ्या, खाली उतरा. पण वानर नुसताच डोकावून खाली पाही. पांढऱ्या पापण्यांची चमत्कारिक उघडझाप करी. आपल्या काळ्या लांबसडक बोटांनी काखेत खाजवी आणि कोवळा पाला ओरबाडून खाई. वानर बधेना तेव्हा गुरव नानांना बोलला, नाना, माझ्या पाप्याचा हातचा फराळ घेणं त्याला काय पसंत नाही, तुम्ही बघा. तेव्हा नाना पुढे झाले आणि शेंगदाणे हाती घेऊन विनवू लागले, देवा, मी तुमचा दासानुदास आहे, माझा नैवेद्य घ्या, म्हाताऱ्याची सत्व परीक्षा घेऊ नका. देवा, मी तुमचा दासानुदास आहे, माझा नैवेद्य घ्या.
नानांनी नाना परीनं विनवलं. पोथीत ऐकलेल्या संबोधनांनी हाका घातल्या. तेव्हा वानर खाली उतरू लागला. आतापर्यंत बरेच गावकरी गोळा झाले होते. मारुती खाली उतरू लागला तशी त्यांची मनं अधीर झाली. वानर बुंध्याशी आला. पिंपळाच्या बेचक्यात बसला. नाना जवळ गेले आणि त्यांनी हात वर केला. वानर पुढे वाकला. नानांशी भिडला. आपल्या काळ्या पंजांनी त्यानं म्हाताऱ्याचा हात धरला. गमतीदारपणे इकडे तिकडे बघितलं. नाना म्हणाले,
घ्या घ्या, आता अनमन का?
मग एकाएकी वानरानं तोंड पुढे केलं आणि मकेचं कणीस दातरावं तसा नानांचा हात दादरला, कांडरला आणि शेपूट उडवीत तो पुन्हा झाडाच्या शेंड्याशी गेला.
त्या चाव्यानं नाना कळवळले. झीट येऊन खाली बसले. लोक घाबरले. म्हाताऱ्याला अल्लाद उचलून आणून त्यांनी घरात झोपवलं आणि हातावर गावठी उपचार केले. बापाचा हात फोडलेला बघताच थोरला पोरगा कळवळला. पेरणीच्या कामी म्हातारा निकामी झाला. आता रोजगाराची गडी बघणं आलं. या विचारानं फार हळहळला.
मग गावातले लोक कुजबुजले की नानांचा आपल्या सुनेशी संबंध आहे हे खरं असलं पाहिजे, त्याशिवाय वानरानं त्यांना फोडलं नसतं. आणि त्यानंतर मारुतीला शेंगदाणे द्यायला कुणीच तयार होईना, कुणीच धजेना. विषाची परीक्षा बघा कुणी, पण गावात आलेला देव उपाशी ठेवावा कसा? गुरुवाच्या मनाला ही गोष्ट पटली नाही. आपल्या 8 वर्षाच्या मुलीला शेंगदाणे देऊन तो वानराला म्हणाला, देवा, हे लेकरू आश्राफ हाय, याचा हातचं तरी घ्या. ती अजाण पोर हातात शेंगदाणे घेऊन उभी राहिली. त्या वानर पुन्हा खाली आला आणि पोरीची पोटरी फोडून गेला. सोनाराच्या लिंबावर जाऊन बसला. गुरुवाच्या बायकोनं ऊर बडवून घेतलं आणि वानराच्या नावानं बोटं मोडली. तालुक्याच्या दवाखान्यात दाखवण्यासाठी पोर पाठीशी टाकून गुरव निघून गेला. यावर लोक कुजबुजले. गुरुवाची हा ना त्याच्या बायकोची चालचलणूक बरी नाही, त्यामुळे असं झालं. वानर कुणाच्याच हातचं खाईना. तेव्हा सर्वांना मोठी पंचायत पडली. पानाच्या चंचा सोडून घोळक्या घोळक्यानं उभं राहिल्या राहिल्या त्यांच्या चर्चा चालू झाल्या. दरम्यान सोनाराच्या लिंबावरून वानर लव्हाराच्या जांभळीवर गेला. तेव्हा खाली बघून मुकाट मोठ ठोकणारा लव्हार तोंडातला तंबाखूचा गुळणा उठला आणि पोराला पाजत बसलेल्या बायकोला म्हणाला, थोड्या शेंगा दे ग, वानर आलाय आपल्या दारात.
येडं का काय तुम्ही? मरू दे त्यो वानर, आपलं काम बघा.
अगा, दारात आलाय आपण होऊन त्याला काहीतरी दिलं पाहिजे. बायकोची वाट न बघता बैत्याच्या आलेल्या शेंगातल्या शेंगा ओंजळाभर काढून तो बाहेर आला आणि वानराला दाखवून बोलावू लागला. आजूबाजूस कुणी नाही हे पाहून वानर खाली आला आणि लव्हाराचं तंगडं चावून धूम पळाला. गावातला एक लव्हार जायबंदी झाला. आता शेतकीची अवजार बनवणार कोण?
त्या लठ्ठ्या वानरानं सकाळपासून तिसरा प्रहरपर्यंत असा धुमाकूळ घातला. पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे ते दिसले त्या माणसावर दात चालवू लागला. तेव्हा नानांचा थोरला पोरगा अधिकच खवळला. बचकेसारखे धोंडे हाती घेऊन जांभळीखाली आला. रागानं वानराला म्हणाला,
राया, तू फार डाळ नासलीस.
आणि नेम धरून त्यानं धोंडा भिरकवला. हिकमतीनं एक अंगाला होऊन वानरानं तो चुकवला आणि दात विचकीत तो नानांच्या मोठ्या मुलावर धावून आला. दुसरा धोंडा उचलून पोरगाही हुशार राहिला. तेव्हा वानर चारी पायावर अल्लाद उड्या घेत अण्णा जरग्याच्या मळ्यात घुसला. हातात धोंडा घेऊन नानांचा पोरगा त्याच्या मागे काळासारखा लागला. त्याचा आवेश बघून गावातली आणखी काही तरणीबांड पोरं त्याच्याबरोबर धावली. काठ्या धोंडे सर्व घेऊन त्याच्या मागे धावतच राहिली.
2-4 मैल ताणपट्टा काढल्यावर वानर थकला. अंगावर आलेले धोंडे चुकवण्यात त्याच्याकडून कुचराई होऊ लागली आणि मग 10-12 धोंड्यात तो खाली पडला. तसा पोरांनी गराडा घालून त्याला मध्ये घेतला. आता आपण वाचत नाही हे जाणून तो शहाणा प्राणी केविलवाणे हातवारे करून आपल्या भोवतीच फिरू लागला. तेव्हा वाण्याचा सदा हात आवरून नानांच्या पोराला म्हणाला.
अरे अरे, तो हात जोडतोय, पाया पडतोय, मला मारू नका म्हणतोय. पण नानांच्या पोराला क्रोध आवरला नाही. आवेशानं पुढं होऊन त्यानं वानराला काठ्या घातल्या. बाकीच्या पोरांनी निर्दयपणे त्याला धोंडाळला. नाका तोंडाला रक्ताचे बुडबुडे येऊन हातपाय झाडून वानर निचेष्ट पडला आणि मेला. त्याचे दोन्ही पंजे एकमेकात गुंतले होते आणि केसाचं शिपतर असलेलं त्याचं डोकं मातीनं भरलं होतं. ती त्याची दशा बघून नानांच्या पोराला कणव आली. तो विचार करून बोलला, पोरांनो, एक जण हातरा, आम्ही जाऊन टाळ मृदुंग घेऊन येतो. मारुतीला वाजत गाजत माती देऊ. त्याचा आवाज विलक्षण मऊ झाला होता. मेल्या वानराकडं दयाळूपणं पाहात सदा बोलला, गरीब आपल्या हातनं मेला, वाईट गोष्ट झाली.
मग सर्वांच्या सांगण्यावरून तो गिधाडवाराला तिथं राहिला आणि पोरं गावात आली. वानर मरल्याची हकीकत लोकांना कळली. तेव्हा त्यांनी हात जोडले आणि गावात घडलेल्या या अपराधाबद्दल क्षमा कर अशी मारुतीला विनवणी केली.
भजनी मंडळीसहित पोरं रानात गेली. रामनामाचा गजर करीत त्यांनी मोठ्या मान सन्मानानं वानराला ओळ्यात आणला आणि माणसासारखा जाळला. नानांच्या जीवाला ही गोष्ट फार लागली. दुखण्यातून बरे झाल्यावर त्यांनी ज्या जागी वानराला मारला त्या जागी एक दगडी चौथरा बांधला. आता भाविक लोक जाता येता मारुतीराया असं म्हणून त्याच्या पाया पडतात.